मोठं कुठे?
माझं वांग्याचं भरीत रोटी जबरदस्त टेस्ट आहे, जबरदस्त, एक नंबर. ऋतू चिकन कसं आहे? मस्त आहे. हॉटेल ग्रीन पार्क आम्ही आता जेलो हातखंब्याच्या पुढे. जेवण एक नंबर भारी. ऋतूला आवडलं जेवण ना?
हा.
हो, ऋतूच्या आवडीच्या आधी गावाला. सुरमई आम्ही जरा कॅन्सल केली कारण सुरमई तो म्हणालो बासिया म्हणून आम्ही घेऊ नाही. आणि जेवण भारी होता. वांग्याचं मी भरीत घेतलेलं आहे, यांच्यानी घेतलेलं आणि ह्या चिकन थाळी त्यात आम्ही भागायला मस्त आला.
बरोबर चिकन थाळी.
ऋतूक जेवण आवडला, आमचं पोट भरला. रस्तो जरा ते काय ह्या बघून तुमचं पोट भरता काय बघा. निकृष्ट दर्जाचं उदाहरण म्हणजे आमचं Mumbai goa highway.
काय होतं?
चला आपण याच्यानंतर आता अपडेट घेऊया.
स्वामी शंकरा आरती वादो आरती वादो
पुढे आपण चाय पिऊ थांबतलो. विहंगम दृश्य. अरे स्पीड ब्रेकर किती आहे बुवा,
भोसके घाटा दिलो.
चालू केलं.
किती सुंदर नजारा हा. आणि पाऊस एकदम भारी लागता, वातावरण एकदम भारी आहे. ऋतू गाणं म्हणता पाठी काहीतरी. ऋतू काय गाणं म्हणताय तू? हो ऋतू
हा.
गाणं काय म्हणताय ते म्हण ना. काळा काळा काळा
रंग
रंग रे रंग रे सतो काळा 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 सदे. हॅलो.
पोलिसांची गाडी लागलेली आहेत मात्र.
संगमेश्वर पोलीस काय
तेका ते थांबायत खायचं तेका बरोबर गणगण आहे ते आता.
बबल्या त्याच्यात लॅपटॉप
तो काकाचा लॅपटॉप आहे तिथे.
हा झोप झोप.
पाय खाली ठेव ना.
काय
हळू रे, पाय परत बटाला दादा.
हा
असा काय वेळ गेला एकदम. शास्त्री बोलू या पुढचा शास्त्री बोल.
रात्री मी गाडीवर हा.
घेऊन जा मरे.
दे अडे दे इकडे. झोप झोप
रात्री घेऊन झालं, उद्या तीनशे दिले का?
काय डान्स करू डान्स
खरो खरो केलं काही जपा ही परिस्थिती आहे मुंबई गोवा महामार्गाची, दाखवता तितक्या कमी आहे. काय विषय हा, एखादो रस्तो किती वर्षा बनाचो त्याका पण एक लिमिट असता.
मम्मी का
हे बघा, हे चंद्रावरचे डबरे तुमका दिसत असतील. एवढी जमीन नाही आपण कोकणात नाही असो.
पुण्यात खड्डे बघ काय.
मला दुखली.
हे आपण सी एन जी लाईन बघ,
सी एन जी का
आम्ही असो आता हे ह्याच्यावर असो चंद्रावर फिरतो.
ट्राफिक रे.
ऋतू, ए ऋतू,
सी एन जी नाही ती, सी एन जी नाही. एखादं थांबले स्पॉट काहीतरी.
हे चंद्रावर फिरतोय ना आपण, मूनवर,
येस.
moon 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 moon
moon moon walk.
काय
निसर्गरम्य kokan. रस्तो पण असा तो तसे थे, रस्त्यात काय बदल नाही.
ठीक आहे. चांगलं आहे.
ड्रायव्हर दिला आणि रस्तो दिला नाही.
मला
सुंदर रस्तो. केळी मात्र मारत नाही सांगतो.
केळी आहेत,
काय का हा
रानटी आहेत, रानटी आहोत,
ठीक आहे.
केळी नाही रे ती.
वायनाडचा तर रस्ता बरो हा.
झूम होणार ना मरे. हा
तुला ह्याच्यात बरोबर दिसतं हय तू मामारे खाली कोपऱ्यात
कुठे ठेवू?
ट्रेन मध्ये पण दिसत. आता काय ट्रेनचा ब्रिज दिसला.
हम्म.
मुंबई गोवा रस्त्याची डागडुजी चालू आहे. नवीन रस्तो बांधत नाही, डागडुजी करतात. ती कशी करतात ती बघा. ही बघा, गडकरी साहेबांचे लाखो करोडो रुपये कसे वापरतात ते बघा. कसले खडी घालतात. ह्या परिस्थिती आमच्या मुंबई गोवा हायवेची. हे बघा, आमच्याकडे मुंबई गोवा हायवेचं काम असा केला जाता. अगदी लेवल करता, पाणी भरून काढू याच्यावर अशी लेवल करता बघा.
लाज कशी वाटणार नाही का काम करताना? काय म्हणून आम्ही याच्यापासून गाडी चालवतलो. त्यामुळे झूम असं करूया. ते काय असं जरा पुढे जाऊन हां काय करतात ते दिसत नाही ना. हे लोकांका थुकपट्टी कशी लावची. आता आमचा प्रवास फक्त दोनशे जवळजवळ तीनशे किलोमीटर उरला. तीनशे किलोमीटर म्हणजे आणखी नाही जवळजवळ एक पाच तास, म्हणजे पाच आणि पाच दहा, अकरा वाजतले आमका घराकडे पोहोचत. आता आम्ही पोहोचलो सावर्डे. सावर्डे थोडे पाठी असो, सावर्डे गाव. पहिला टोल, टोलची कामं मग चकचकीत करून टाकल्यानी. काय भारी आहे काय मस्त. सावर्डे, सावर्डेतले चाय एक नंबर. पहिलो चाय ब्रेक हा. सकाळी आम्ही चाय बी काय पिऊ नाही, डायरेक्ट आता पाच वाजता. कोंडमळा, सावर्ड्याच्या आणि चिपळूणच्या मध्ये असं होतं कोंडमळा म्हणून. चाय मारली मस्तपैकी. साहेब आता परत कामाक लागलो. आपण आता पॅसेंजर सीटला येलो, को पॅसेंजर. वातावरण मस्त हा, फक्त रस्तो खूप खराब हा. आता याच्या पुढचो तास दोन तास साहेब असतलो, आम्ही आपले डेगीक. चाय मस्त होती साहेबांकडची, एक नंबर होती. बहुचर्चित असो आमचो परत एकदा Mumbai goa highway. आता आम्ही पोहोचलो चिपळूण आणि चिपळूणातली परिस्थिती तुमका काय सांगाक नको आहे. मध्ये तुमका ब्लॉग दिसतात बघा. आणि चिपळूणचा हा main market area, main city आहे. ह्यो ओव्हरब्रिज बनता सर किती वर्षा बनता, त्याच्यावर तो पडा नाही तर एकदा एकदा काय दोनदा पडा नाही मोकळो झालो.
ही अशी परिस्थिती किती वर्षा बघतो आम्ही आता. ते खांब घालून ठेवलेले असत. आता हय जर इथपर्यंत जर काम झाला तर ह्याच्या पुढे किती काम जाणार नाही. कारण ह्याच्या आधी एक दोन वेळा मी असं ऐकलं की ह्या असा लोकांची मान्यता नाही, असं नाही तसं नाही. आता ह्या तर काम हेका मान्यता कसली होई आहे, नाहीतर झालं ना, एका मान्यतेची गरजच नाही आता काय. एका आता वरती फक्त पिलरवरती ब्रिज उतरून ठेवचीच असं ते का पण होता टाइमपास मस्तपैकी चालू हा. एका म्हणतात kokan, कोकणचे आमचे रस्ते बघा, वर्षानुवर्ष ब्रिज बनतात. ही परिस्थिती आहे बघा परशुराम घाटाची. परशुराम घाट किती वर्ष झालं बांधून झालं, सतरांदा पडता परत बांधतात, काय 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 चालू आहे.
लीकेज झालो.
हे बघा आता तुम्ही बघ बघशात तर ह्या ह्याच्यावर आता पण ती भिंत कोसळा गेलेली आहे,
प्लास्टिक प्लास्टिक घालून ठेवला.
प्लास्टिक घातले आणि गळता म्हणून. आम्ही कसे घरावर मांगरावर घालतो प्लास्टिक, तर थंयसर प्लास्टिक घातले आणि गळता थंयसर खालते खालते कॉन्ट्रॅक्टर आणि रवता थंयसर गोंधळ. काय रे देवा परिस्थिती आहे. हे सगळं शक्य आहे कारण या ही सगळ्या गोष्टी कोकणात घडतात. आणि कोणाचं कोणाक काय देणं घेणं काय नाही, त्याच्यामुळे या सगळं शक्य आहे. रस्त्याक तेंच्यांनी प्लास्टिक लायल्यानी, आम्ही घराक लायतो. सावित्री नदी.
मूषकावरी शोभे गणतू गुणांचा गणसागर वरी शोभे गणतू गुणांचा गणसागर. जय जयकार.
गुंडो आपटला तो उडा. एस टी वालो गावलो तर गाडी हळू केलंय मी तितकी.
हा.
त्यांनी काय गंमत केली, तेका वासरू दिसतूक शिनी त्यांनी गाडी स्लो केल्यान. स्लो करून त्यांनी इंडिकेटर फिंडिकेटर कायच देऊक नाही, तो सरळ चाललो मरे. त्यांनी स्लो करतो मी काय केलं, त्याच्या मुळात गेलं, ब्रेक मारलं आणि फटकन लेफ्ट मारलं.
मी आता तेव्हा तर मी तो कायच बोला नाही किती सांग की आता मी म्हणजे असं मी तर तसाच करतोय, मुळात जाते आणि पटकन बाहेर काढते गाडी.
अरे हो राजा, पण आता माका सांग, तेव्हा तू होतय तडे म्हणून तुका दिसला आता.
हा.
तू जर ह्या जागेवर असलं असतं तुका काय घंटा लक्षात येतलं असं थंयसर. आता तू एस टीवाला, आता समोरची कोणाही गाडीवाला असो, त्याचा एस टीवाला असो कोणीही असो, त्यांनी एवढ्या कॉन्फिडन्सली त्याच स्पीडमध्ये गाडी काढली हलकी स्लो करून. मग कोणाक माहीत पडतला पुढ्यात कोण इला काय इला, असं वाटायला काय खयली तरी गाडी चालता म्हणून त्यांनी स्लो केलं. आता वासरू भाग जरा भिकार एस टीवाल्याकडून बरोबर सुटला थंयसर आणि आपल्या पुढ्यात इला स्लो झाला. आता ऋतूल जाऊन घराकडे सांगले
काय काय आलंय
पप्पानी असं असं झालं म्हणून. पप्पा माका विचारतो बियर उरली सांग, म्हटलं माका नाही माहिती. हैसर जर कोणी असलो असतो ना संकेत त्या जाग्यार, आणि जर तशी गाडी जर काढली असती ना, कोणाकच घंटाही दिसला नसता ते, जर वासरू असा किंवा काय असा काहीच समजला नसता. ऍक्च्युली चुकी होती ती काढता कामा नसती थंयसून. पण कसं रे, माझ्या गुरुन माका दाखयला ना की मुळात जाऊन कसे कट मारतात,
बघलं बाग सोऱ्या.
तर गुरुचा बघून मी केलं तर वासरू येला पुढे जर असं
म्हणून मी तुका तेव्हा कायच बोलाक नाही म्हटलं, घबरावलं तर बरा बघित बहीण झालं तर शिवर नको.
बघ खाली गेलो बाग जाऊ रे.
घे बघ, लेफ्ट घे, लेफ्ट घे.
आता काय घंटा लेफ्ट घेतला असतलो मरे महानगरचो आता शंभर टक्के असतलो बाबा, शंभर टक्के असतलो.
बघूया असं तर मी ह्या करूया ना. दिसणार नाही काय, खूप लांब हा ब्रिज नाही हो.
जाऊ नये मरो चल. अजून लाल पेटाक नाही.
ह्याची आता नीट झाली, आता त्याचा आवाज फुटाक लागलो ना. हा रे तू काका माका आता करूक लागले तू झोपलीस केव्हा तुला माहिती आहे?
कधी?
जेवण झालं तिकडून झोपली आहेस तू.
अटको आहे का?
हम्म, वाजले किती?
पाच.
पाच सात वाजले, सात.
आम्ही काय मूर्ख
तीन चार तास झोपलीस तू.
सांग ना मध्ये जाग आलेली मला.
मग त्याच्यावर आलेली तू उठवलीस नाही.
आमचो दुसऱ्या टायमाचो गॅस फिलिंग इलेला असा मस्तपैकी एक नंबर.
खंय लाव, बाहेर लाव का भितरसून लाव?
गर्दी बघा.
पटकन बोल.
हा बारसून
आता काय वाचू
याला सी एन जीला.
मी गाडी उतरे आता काय नाही
भरपूर लाईन आहे. गुरुवारी रात्री जाणार तर.
गर्दीच गर्दी.
हा बा पाय गेले रे वाशा.
मस्त पैकी ऋतू बेबी
आवाज होतो.
काय
कैसा लग रहा है?
पाणी पी मरे.
मस्त. अरे बाबा कोण खायला दो ना.
आता आम्ही बरोबर माणगावच्या पाठी आहो आणि आमचो दुसऱ्या टायमाचो जे सी एन जी हा
नाही नाही. हा सांगते. नाही.
ए दोघं पण असं कर.
दुसऱ्या टायमाचो सी एन जी आपलो ओपन होता. ए मालका उघड आता.
अरे हो उघडतंय मरे, उतरत तरी दोघं नाही करत. वाफ मारता माव उघडा होता मला.
त्यांनी तसाच ठेवलेले मुराडता पाय मुराडता मरे.
काय का काय नाही त्याची कार असता मरे.
हम्म
चालू केला तो उभं होतो बरोबर.
दुसऱ्या टायमाचो सी एन जी आपणा किती लागलो तुका माहिती आहे? पहिलो किती भरलेले तिया
सातशे साडेसातशे सहा सहाशे सातशे हो वेंगुर्लाच भरलेलं आहे.
खयचो? आणि
youtuber
हा हो. तू तू किती तू किती भरलेलं?
नाव काय मित्र तुझं?
जकरिया नासिर संगे माजवण.
संगे
तू किती भरलेलं?
लोकल बॉय हा. त्यानंतर आपण भरलो तो साडेसातशे रुपये.
साडेसातशे.
हम्म साडेसातशे. आणि आता जो बसतलो तो म्हणजे परत परत आपला अंदाज पंधराशेच जातलो. सात सात
ए कार चालता
काय काय ऑनलाईन काय
हा मारूया रे आता. कॅश आहे रे, कॅश आहे.
हा हा हा.
गंमत अशी झाली, आमची लाईट गेली हा. पण हे नियम असो हा की लाईट जरी गेली तरी जी गाडी चालू हा ती चालूच राहतली ना ऋतू?
नाही रे कमी बसलो, खूप कमी बसलो.
कमीच बसेल का की कॉम्प्रेसर ऑफ झाला ना.
हम्म चला
ठीक आहे, it's okay, पोचतो आम्ही. थांब मारतोय मी काय ते.
थांब थांब नको थांब.
पाचशे रुपयाचा रोल सहाशे रुपये ह्याची ह्याच्या
चल थांबय मरे, खंय थांबय, चिखल सोडून थांबय.
बरं होता ना, मुतावी सोय नाही.
हम्म
चालू केला.
केव्हा जर चालू.
हां तर आता आम्ही पोचलो माणगावात. आता आम्ही सी एन जी भरलोच, सी एन जी रवलो जवळजवळ साडेपाचशे रुपये मरे, साडेपाचशे रुपये. त्याच्या आधीचं भरलेलो बरोबर साडेसातशे रुपयाचो तो भरलेलो. साडेसातशेचो आम्ही काय भरलो रे,
खाली खालपाली खोलपाली.
खोलपाली, खोलपाली म्हणजे पालीच्या त्या दुसरी ती खोलपाली थंय भरलेलो साडेसातशे रुपये. आता भरलो माणगावात बरोबर साडेपाचशे रुपये, म्हणजे सात पाच बारा, एक तेराशे रुपयाचा सी एन जी आम्ही आतापर्यंत भरलो. त्याच्या आधी होतो तो आम्ही पालीपर्यंत दिलेलो. म्हणजे हडेतडेचा एक पंधराशे रुपयात जर मुंबई गोवा रस्त्याने इलो तर आपण एक पंधराशे रुपयात आपण पोचतो आरामात. असं एक आपलो हिशोब हा लमसम. आता आपला मेन या माणगाव माणगावचा ट्रॅफिक हा, ह्या एकदा आपणाक पास झाला तर आपण बऱ्यापैकी सुटलो. आम्ही आता बरोबर माणगावात चाय पिऊक थांबलो. हॉटेल एकदम सुंदर हा, तशी चाय पण असा होई, मस्तच हॉटेल हा. ॲम्बियन्स तर भारी आहे. चाय बघूया कशी आहे यांची.
काय पाहिजे?
काय पाहिजे सांग पटकन, पटपट सांग तर मिळणार.
पाहिजे. वाच आणि सांगते.
काय पाहिजे
सँडविच.
सँडविच.
सँडविच आता कुठे भेटणार?
हे काय आहे? हे काय आहे?
ते असं दिसतं इकडे फक्त.
माझं नाही.
हा बिस्किट आहे काकांकडे, बिस्किट
बिस्किट नको.
बिस्किट पाहिजे.
आहे ते बघ, जा घेऊन ये,
बिस्किट पाहिजे.
ते बघ त्यातलं कुठलं पाहिजे ते घेऊन ये जा.
जा
एकदमच ना
जा जा तिकडे जा.
काय नाही त्याच्यात. त्या खाता का?
तुला वन फिफ्टी
काय पाहिजे? हा, तुला काय पाहिजे ते घेऊन ये जा.
धर, तू कर आणि पी. अगं टी पी ना आधी, हेर बाजूला कर.
थंड झाली ती चहा आधी.
धर धर लवकर. काय गरम थोडी
हॉटेल उत्सव माणगाव,
ऑर्डर बस नाहीये.
दोघांना हा बाबा
जा पटकन घेऊन ये जा.
घेऊनच नाही.
हां हॉटेल उत्सव माणगाव, चाय बरी होती, बरी होती मग, हां बरी होती.
संपली आणि संपली आणि
जरा तरतरी येतली. ह्या तरतरीर आम्ही आता डायरेक्ट दिवा गाठतलो.
चल
आठ वाजलेत बरोबर,
चल.
सात चौपन्न झाले दिसतात मग, सात चौपन्न, आठ वाजले.
दिसतंय दिसतंय.
आमचो अंदाज आम्ही दहा मॅक्स टू मॅक्स साडे दहा पोचतलो, म्हणजे पोचतलो. बघूया. आम्ही जेवू गेलो. <laughs> ऋतू वाटला आम्ही जेव गेलो, चाय पिऊ गेलो होते. गाडी आमची उभी आहे. चलो let's start the journey again. आता थेट मालवण टू आपलं sorry Mangaon to Diva nonstop जाऊचं, आता थांबायचं नाही. बऱ्यापैकी उशीर झालेलो हा. उशीर नाही असं, तसे आम्ही टाईम टू टाईम चाललो, कारण आमका सुटलो आम्ही वरोशीतनं जवळजवळ साडे अकरा वाजता, त्या हिशोबात आम्ही चाललो. चला पुढच्या प्रवासात लागा.
नाही.
मी थंय बडीशेप खाल्लंय, चाय पिल्यार उन्हान आता हेका होई झाले. हे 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 आता हाडूक गेलो बापूस देतलो धडीसून तो हातार घालता.
थोडी झाड रे बाबा.
हम्म इलो चेडवासाठी बडीशेप घेऊन येता.
ए, दारू सारखं स्मेल आला.
आठ शापूत बसली मरे.
आज मला बडीशेप्स.
हातावर घे.
मला चांगली बुद्धी दे बाप्पा.
खा चल. बुद्धी दिसते तुका चल.
का आता पटकन का का
हे चल त्याच्यामुळे नको नको आडवा चल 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 भावाशी चल.
असा डांबीस ऋतू. तर परत एकदा विषय असा की आपलो Mumbai goa highway जाम असा, म्हणजे काय वाकडच्या पुढे, वाकडपासून पनवेलपर्यंत. तर आम्ही आता सुटलो ह्याच्यात पाली मार्गे. आता पालीचो बल्लाळेश्वर त्या साईडीन जाऊन आम्ही पुणा मार्गे बाहेर पडतो, पुण्या रस्ते खालापूरवरनं, खालापूर टोल नाक्याकडे.
खाला खाला.
ते आमचे जवळजवळ वीस पंचवीस मिनटं वाटतात ट्रॅफिकच्या मॅपनुसार, असं आता असं, कारण आपला रस्तो तुमका माहितीच आहे कसं होतो. आता थंय यायसर काय आमका पर्याय नाही, आता आमच्याकडे ऑप्शन तयार झाला खालापूर मार्गे, म्हणून आम्ही आता असे चाललो. रस्तो एकदम टकाटक, ट्रॅफिक पण कमी आहे. पालीतनं आम्ही एक पंधरा वीस मिनटं साधारण एक जास्तीत जास्त अर्धा तासाच्या अंतरानंतर आम्ही आता मुंबई पुणा एक्सप्रेसवेला लागलो. आता पुण्या म्हणजे आम्ही खालापूरवरनं आता पनवेलला चाललो, पनवेलवरनं राईट मारून आम्ही डायरेक्ट दिवा, असं आमचं पुढचं शेड्यूल आहे. साधारण एक तासाभरात आम्ही घराकडे पोहोचतो.
हम्म.
अशा प्रकारे टायमिंग दाखवे, वाजले बरोबर अकरा बावीस, म्हणजे साडे अकरा झाले जवळपास. साडे अकरा वाजता ट्रॅफिक बिफिक ह्या असा पाऊस बिऊस सगळा धरून आम्ही साडे अकरा वाजता आता निर्मल नगरीत पोचलो, पिकेच होमला. ऋतू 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 देख ऋतू देख आळस कसे काढता, खंय दिसता तुका? ऋतूची झोप झालेली आहे, चार चार तास निदान काढल्या मस्तपैकी.
चला, आमची ट्रिप जरा बरी झाली, जास्त काय दाखवूक नाही गावला, शॉर्टकटमध्ये भागवून टाकला. आता परत आपण पुढच्या दोन तीन नवव्या दिवशी दहाव्या दिवशी आपण गावात चाललो गणपतीसाठी, तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी.
बोरिंग.
ओके, चलो बाय बाय.
चांगला.
चांगलं झालं तुला, चांगलाच झाला, झोपायला भेटलं तुला, मग काय चांगलंच होणार ना.
मस्त झोपायला भेटलं.
हा, झोपायला भेटलं ना तुला खूप.
जागू रूमची चावी काढ पहिली.
किती वेळ झोपली तू?
खया.
किती वेळ झोपली?
संकेत अरे हो ए ए भावाशी ए ए पोरा
हा <laughs> बंद करते. बोल.
ती ऋतूकडे घे.
मस्त झोपून आली, झोपून आली, मस्त झोपून आली ती. अ, अ, अ. झोपून आली ना मस्तपैकी. नाही नाही,
ये ना पुढे. ऋतू ए ऋतू घेऊन जा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
ए पिल्या ते घेऊन जा.
इकडे बघ, इकडे बघ, बाय बाय कर.
चल.
<laughs>